Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
खानापूर मतदारसंघात मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. परिसरात होणाऱ्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतीसह घरांचे आणि दुकानांचे मोठे नुकसान झालंय. आमदार सुहास बाबर यांनी नुकसानग्रस्त गावांचा दौरा करून शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. यावेळी नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना देखील आमदार सुहास बाबर यांनी दिल्या आहेत. गेल्या 2 दिवसात वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघातील अनेक गावात शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. मुसळधार पावसामुळे पारे, नरसेवाडी, कचरेवाडी, पेड, मांजर्डे येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. यानंतर आमदार सुहास बाबर यांनी सदर गावांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. नरसेवाडी, तालुका तासगाव येथील प्रकाश जगन्नाथ जाधव यांच्या शेतामध्ये पाणी जाऊन शेतीचे नुकसान झाले. तसेच शारदा खाशाबा जाधव आणि शिवाजी मारुती जाधव यांच्या घरामध्ये पावसाचे पाणी गेल्याने नुकसान झाले.
लिंबगाव कचरेवाडी येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने परिसरात रस्ते व इतर ठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे आमदार सुहास बाबर यांनी तातडीने सदर गावांचा दौरा करून अधिकाऱ्यांना पंचनामे करून त्वरित कार्यवाहीचे निर्देश दिले आहेत.
पेड, नरसेवाडी, कचरेवाडी, किंदरवाडी या भागामध्ये आणि खानापूर तालुक्यातल्या काही भागामध्ये काल ढगफुटी सदृश्य पाऊस होऊन खूप मोठं नुकसान झालं आहे. जनावरांचं काही ठिकाणी मृत्यू झाला आहे, रस्त्यांचं खूप मोठं नुकसान झाले, काही दुकानं पेडच्या वड्याकडे जे सगळी दुकानं होती, जे व्यवसाय होते त्यांचंही बऱ्यापैकी मोठं नुकसान झाले, स्मशानभूमीचं नुकसान झाले, काही छोटे पूल नुकसान झाले आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाले. बऱ्याच ठिकाणच्या जमिनी त्या ठिकाणी वाहून गेल्या आहेत. आणि आज आम्ही सगळे BDO साहेब आहेत, तहसीलदार साहेब, आम्ही सगळे इथे पाहणी करायला लागलोय. कलेक्टर साहेबांशी माझ्या यासाठी बोलणं झाले, मी DM साहेबांशी आणि DCM साहेबांशी थोड्या वेळात बोलून घेतो. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि ताकदीनं त्यांना मदत करायची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न 100% करू. तर थोडं अजून 2 दिवस पावसाचे दिलेले आहेत, त्यामुळे माझ्या ह्या सगळ्या गावातल्या लोकांना विनंती आहे की थोडं काळजीपूर्वक इथून पुढं तुम्ही थांबावं आणि या लोकांनी काळजी न करता आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे तुम्हाला सांगतो.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.